vidhanparishadela बंडाळी केलेल्या काँग्रेस आमदारांवर कारवाई ही अटळ असल्याचं विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी म्हटलेलं आहे. इगतपुरीचे आमदार हिरामण खोसकर यांच्यावरील कारवाईच्या चर्चेला आता वडेट्टीवारांनी दुजोरा दिल्याचं पाहायला मिळत आहे. कारवाईबाबत हायकमांडला अहवाल सादर करू, लवकरच कारवाई होणार असल्याची विजय वडेट्टीवार यांनी मा-, माहिती दिली, दिलेली आहे. कारवाईची टांगती तलवार असताना खोसकरांची वडेट्टीवारांच्या नाशिक दौऱ्यात अनुपस्थिती होती. हिरामण खोसकर नाशिक जिल्ह्यातील काँग्रेसचे एकमेव आमदार आहेत. सत्ताधाऱ्यांच्या कार्यक्रमात आवर्जून उपस्थित असणारे खोसकर यांची आपल्याच नेत्यांच्या कार्यक्रमाला दांडी मारल्यामुळे आता आमदार हिरामण खोसकर इतर पक्षात जाण्याच्या चर्चांना सुद्धा उधाण आल्याचं पाहायला मिळत आहे.
जे मुळात आमच्याबरोबर गेल्या दोन वर्षापासून नव्हते, विविध ठिकाणी त्यांचे काही नेते बाहेर गेलेले होते, त्यामुळे त्यांच्याकडनं काही आम्हाला फार अपेक्षा नव्हती, ते कारण त्यांच्याबरोबर जोडलेलेच होते दोन वर्षापासून. आणि त्यामुळं ते हायकमांडकडे प्रस्ताव गेलेला आहे. हायकमांडनी या संदर्भातला काय निर्णय घ्यायचा तो निर्णय त्यांनी घेतलेला आहे. ते काही म्हणू देत, कारवाई होणार, ते त्या ते सुटणार नाहीत. ते कुठल्याही आपला बचावाच्या संदर्भात आमच्याकडे आम्ही त्यावर फार भाष्य करणार नाही. स्वयंस्पष्ट अहवाल आम्ही हायकमांडला दिला आहे, त्यांनी आम्हाला पूर्णतः सांगितलं की आम्ही कारवाई करणारच.